आम्ही अंधारात. सायकल आणायची असते घरात. लाईव्ह चॅटवर स्वागत आहे तुमचं सर्वांचं. अंधार आहे आमच्या इकडं, लाईट गेली. आता पाऊस गेला, सगळं गेले, लाईट यावं का नाही? मेणबत्ती नाही, मेणबत्ती नाही, दुकानं बंद झाले सगळे आता. स्वागत आहे तुमचं नितीन. जेवण झालं का तुमचं? लाईक केल्याबद्दल धन्यवाद. मोबाईलची बॅटरी संपेल. <laughs> नाही संपत, बोला बोला. उसने घेऊ तुमच्याकडून मोबाईलची बॅटरी. जेवण झालं का तुमचं नितीन? मी घरी जात आहे कामावरून. बरं हो का? बरं बरं.
खेड्याच्या वरती नाही सगळं. जेवलीस का बरं? हो हो, जेवले बरं मी. तुम्ही जेवले का नक्की सांगा. याचच नव्हतं मग आता आता म्हणजे चला झोप येऊ नाही काय नाही. लाईट ना अर्धा तास झालं गेली. अर्धा तास झालं गेली, आता लाईट कधी येते माहीत नाही. तुमच्या इकडं आहे का लाईट? पाठवा बरं आमच्या इकडं थोडीशी. त्या अगोदर जेवण पास झाले बरं. हो हो. कविता ताई स्वागत आहे बरं लाईव्हवरती. कसे आहे? जेवण झालं का तुमचं? मुंबईला लाईट कधी जात नाही बरं. हो का? बरं बरं. हो ताई, जेवण झालं आहे. हो का कविता ताई? बरं बरं. आमची लाईटच गेली बघा, काय करणार आता. पाऊस पडतोय म्हणून लाईट गेली बरं. हो का? हो हो, आमच्या इकडं पाऊस पडत आहे, वाजायले ना पाऊस, त्याच्यामुळेच लाईट गेली. संतोष मायातीची कुठे गायब झाला तुम्ही? कुठं नाही गायब झाली, मी इथंच आहे. आमची लाईट गायब झाली, पाठवा तुमच्याकडून थोडी थोडी ऑनलाईन. तुम्ही जेवल्या का ताई? हो हो कविता ताई, जेवले बरं मी.
काय बनवलं कविता ताई आज स्पेशल? माझ्या गावी लाईव्ह जाते बरं. हो का? बरं बरं. आता लाईटीचं काय आमच्या निश्चित सांगा येत नाही. दोन नंबर लाईक डन ताई. धन्यवाद कविता ताई, लाईक केल्याबद्दलही आणि लाईव्हला आल्याबद्दलही. ताई श्रावण आहे ना? हो हो कविता ताई, श्रावण आहे. मग काय वरण भात चपाती. हो का? बरं बरं. श्रावण. एक नंबर लाईक केले मी. हो, मला माहीत आहे नितीन, तुम्ही लाईक केला आहे म्हणून, आणि धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आता काय मूड नव्हता याचा, मात्र म्हणलं चला लाईट येऊस तर जरासा टाइमपासही होते आणि बोलणं होते. कविता ताई, पाऊस पडायला का तुमच्या इकडं? गेले का सगळेच? मोबाईलची लाईट दिसत नाही का बरं? हो ताई, आहे पाऊस. मोबाईलचा उजेड ना मागच पडतो आणि मच्छर असल्यामुळं हे काय काहीच नाही, मागच उजेड. हो ताई, आहे पाऊस. हो का? बरं बरं ताई.
मोबाईलची लाईट थोडी कमी ठेव, तेवढीच बॅटरी वाचेल बरं. हो हो, मोबाईलची बॅटरी कमीच आहे. मोबाईलची लाईट लाईट थोडी कमी ठेव, तेवढीच बॅटरी वाचेल. हो हो, कमीच आहे बरं. आणि ते नितीन तुम्ही बरं का लावता बरं? आखरीला वाचेल बरं. पाऊस जास्त आहे का नांदेडला? हो हो, पाऊस जास्त आहे बरं. वाजायला पाऊस, ऐकू येते का तुम्हाला? जेवण झाले का तुमचे? तिघच बोलत आहेत. थंडावा वाटत असे तिथे बरं. नाही नाही, काहाची थंडावा, गरम व्हायली. पाऊस पडायला, गरमी निघायली जमिनीतून सगळी. पहिलीचे वेळेस एवढा पाऊस होतो काय? नाही नाही, पडले पाऊस मात्र लाईटच जाते आमच्या इकडं. थोडे पाऊस पडे की लाईट जाते. आमचं नांदेड ना खेड्याच्या वरच झाले लाईटीसाठी. पाच पाच मिनिटाला लाईट जाते. गुड नाईट ताई. ओके ताई, गुड नाईट तुम्हाला बी शुभरात्री. पाऊस कधीपासून पडतोय? पाऊस झाला एक घंटा झाला. एक घंटा झाला पाऊस पडत आहे. दिसत नाही, कुठून दिसणार? लाईटच नाही. लाईट झाली गुल. राजदादा.
लाईक करा. आमदार नगरला लाईट चालू आहे हो का? बरं बरं, इकडं तर नाही लाईट आमच्या इकडं. आता काही येते का नाही की भरोसा नाही तिचा. लय पिसाळल्यावानी करायली लाईट. जरासे थेंब पडी की पाय गेली लाईट. चला मी येतो, पाऊस पाण्याने हो का? बरं बरं. काय बंद करावं काय काही नाही होत काय मला. किती वाजले तर दहा दहा वाजलेत.